आज कोणती
Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात मित्रांनो? मस्त ना? मस्तच असाल. तर बघा, आज आहे ल- आमच्या लग्नाचा बर्थडे, म्हणजे आमच्या लग्नाची anniversary. तर बघा, anniversary साठी यांनी गेले होते. कुठे गेले होते?
डिमार्ट.
डीमार्टला का मॉलला?
मला माहीतच नाही.
डीमार्ट डीमार्ट मॉल मॉल छोटा मॉल.
मॉलला गेले होते. तर बघा, अं, यांनी गेले होते मॉलला. तर काय शॉपिंग करून आणले काय माहीत नाही. मला म्हणतात चल घे. तर म्हटलं थांबा, एक व्हिडिओ पण घेते तुमच्या शॉपिंग सोबत. तर चला, काय आणलंय बघूया. साईडला हो की रे.
हा.
हे काय थम्सअप बिम्सअप प्यायचं का नाही?
आता हे पाहिजे का मला?
हम्म.
ते ते ते
हा, कोणतं? हे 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 पिऊ का?
अरे नाला प्यायचं हा.
केक का आणला?
ते कसं लागलंय?
anniversary चं कट करायला. बड्डे लग्नाचा, तुम्हाला काय आहे का नाही? हा,
हे आणलंय ना, हे प्यायचं ना.
हे anniversary ला केक कट करतात, हे थोडं पेतात.
हम्म. नाही नाही, हे नाही करत बरं.
आणि इकडे <laughs> ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये अशोक काय आहे?
हम्म. आहे केकचं सामान.
केकचं सामान.
हा.
आता काही खाता काय?
हम्म.
बारीक खायला हे. हा
शंभू खाय ना, शंभू खाय ना, शंभू.
शंभू बापू, पोतच भरून आणलंय काय? पोतच भरून आणलंय काय?
हा हा.
हा शंभू, अरे काय पप्पाला खायचं का नेमकं तुला?
मला.
तुला अजून काय आहे मध्ये?
ते लाडू.
काय?
लाडू.
लाडू पकड बरं काय
आम्हाला आम्ही आणलेलं म्हणजे आम्हाला माहिती.
लाडू आहे का लिंबू आहे?
लाडू आहे.
काय आहे?
लाडू.
अरे लिंबू आहे.
लाडू आहे. मग तू खा ना, लिंबू तुला लई आवडतो ना तसा, नाहीतर रस कर याचा.
<laughs>
टाक चल पाणी, पाणी याच्यात आण. चल याच्यात टाक, चल खोल खोल, खोलू का? करते काय?
लिंब लिंबूचा ज्यूस.
हा.
लिंबू आवडलंच लाडू आहे रे, सेम टू सेम.
हा.
<laughs> ज्यूस करायचा काय?
कर ना, तर कोण नको म्हणलं.
बरं चला, आता आपण याचं उद्घाटन करूया. याच्यापेक्षा मग एखादी बियर आणायची.
ते टाकून आणले, टाकून आणले यार.
<laughs> हा येत टाकून आणते.
हम्म.
काय तुम्ही केक आणायचं तर केक दिलाय सोडून इकडे काय ते बॉब्या आहे, बारीक नाही बॉब्या खायला.
ते आणले मला, तुम्हाला आणले थम्सअप.
आणि वरून म्हणता हे पे आला कपडे धुवायचा आला पी म्हणता. हा, आणि आणले लाडू.
मला घ्यायचे ते मी आणलेलं.
लाडू आणले ते शंभू म्हणते मम्मी कर ज्यूस आहे करायचं, म्हणते लिंबू आहे, पण त्याच्यात टाक म्हणते.
हम्म. तू कर, तू आली म्हणले का मी ग?
त्यापेक्षा बियर आणायची ना मी एखादी.
अरे टाकली ना मग त्यात नाही टाकली, ते माझ्यासमोर त्याच्यात नाही
त्यात टाकली, त्यात टाकली. हा हे काय फ्रुटी फ्रुटी खायला आणली
हा
माझं आहे माझं
कुठे होती? माझा नाही फ्रुटी.
वेगळा असेल.
मग काय वेगळं असतंय.
माझंच मोठं बटन नाही.
फुकट बिकट तर नाही भेटलं कुठं? तुम्ही एवढं कसं काय आणलंय? केक केक द्यायचं नाही एवढं आणलंय. हा हे ह्याच्यावर सगळ्याचं केक करायचा ना, कसं घेऊन चाललंय काय? तर चला यांनी गेले होते बाहेर, पण केक काय आणला नाही. त्यांना वाटलं चला हे आहे सगळे पोरग पी एक दोन दिवस संपणार नाही आणि केक आणल्यानंतर काय थोडंफार खाईल, नंतर खाणार पण नाही, त्यामुळे केक नाही आणला बघा. असंच ना, कसं आणला?
हम्म. नाही ते दुकानात गेलोच नाही.
तर बघा यांना आणि मला जास्त काही केक नाही आवडत, जास्त शंभूलाच आवडतं बघा. पण आम्ही अधूनमधून त्याच्यासाठी घेत असतो खायला.
हो हो
माझा बर्थडे
तर केक काय असं काही अॅनिव्हर्सरीचं, तर अॅनिव्हर्सरीमध्ये आम्हाला जास्त काही इंटरेस्ट नसतो, मला
हो ना.
नको.
पण नसतो. तर चला असं काही आणलं आहे तरी पण खोला मग काय. तर चला याच्याबरोबर एक दोन रील्स वगैरे बनवते.
ए आम्हाला प्यायचं आहे.
प्यायचं आहे कर सुरुवात.
हा
तुला कोणतं आवडतंय? हे का ते
ठेवून दे ठेवून दे माझं थंड व्हायला.
दोन्ही बी. हा ते
या ना प्यायचं ना मग ते काय करता?
थंड नाही ते काय कोणतं किती ते दारू दारू आहे दारू.
काय म्हणले? थंड थंड नाही काय म्हणले आधी?
दे चल
थंड नाही ते गोमतर किती काय
चल
गमतर म्हणजे काय असते? हा गमतर म्हणजे काय असते? जाऊ द्या इकडे. Happy anniversary.
मला.
तुला जर ते जेवायला लागणार ते
हा
ठीक आहे, हॅपी anniversary. खरंच का शंभू? अरे अरे बाबा मांडी कुठं तू खाली बस ना तिकडं. तर बघा हे असे सगळे विचित्र विचित्र आहेत, पण व्हिडिओ मध्ये कॉमेडी करायला लाजतात बघा. तर चला काय नाही, आता लाडू खाऊनच anniversary सेलिब्रेट. लाडू खाऊनच anniversary सेलिब्रेट करूया. तर फिरायला तरी घेऊन चला मग कुठेतरी. नका केक बिक मला बी नाही आवडत केक बिक कट करायला. फिरायला तरी घेऊन चला मग. कुठे नेशन सांगा.
दुबईला
डायरेक्ट दुबई. दुबईला दुबईला कोण येणार सांगा. हे बघा कॅमेऱ्यासमोर तुम्ही कबूल करा कोण येणार आहे. परत म्हणू नका मी म्हणलं नव्हतं. सांगा दुबईला नाही तुम्हाला.
दुबईला ना मग कुठं काश्मीरला,
काश्मीर नको ना मग काश्मीर.
काश काश्मीरला चालेल.
काठमांडू काठमांडू
कुठे असं सांगायचं काय नाही फिरायला केक नाही आणला, काय नाही, काय नाही आणले लाडू ते भोब्याला खायला मला.
काठमांडू ना
हा नाही फिरायला मग कुठं नाही सांगा.
आता उद्या
सुट्टी कधी आहे?
रविवारी ना, रविवारी जाऊ कुठं लांब कोकणात.
हम्म कोकणात कोकणामध्ये डोंगरावर नेता, कोकणात म्हणता डोंगरावर नेता.
अलिबाग जाऊ, अलिबाग अलिबाग बीचवरती.
हा अलिबाग बीच पावसात पावसात बीचला मजा येते का? तर चला सुट्टीच्या दिवशी जाणार आता बीचला घेऊन मला अलिबागला.
जिवंत टायगर बघायला का?
नक्की सांगा प्लीज.
जिवंत टायगर पाहिलं ना.
ते कुठे? राणीच्या बागेत. राणीच्या बागेत किंवा मग अलिबागला घेऊन जाणार आहेत. तर बघा नाही जर नेलं तर परत व्हिडिओ केला, व्हिडिओ टाकला जाईल, नेला नाही यांनी. ठीक आहे ना? कन्फर्म येणार का?
हम्म
कन्फर्म.
हा
अशी कुठे anniversary सेलिब्रेट करतात का बाबा? का
दोन दिवस
सगळं पाकिटच खाशाल तुम्ही आता. दोन कशाला?
तिसरा. हा
ठीक ना, आपल्याला उद्या ना चार पाच किलो आंबे घेऊन येते बाजारात. ठीक आहे, आंबरस करू उद्या पोळ्या. कन्फर्म आंबरस पोळी.
हो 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 आंबरस आणि पोळी.
अरे शंभू उठ की बाबा.
हम्म हम्म आपण काय मनावर जागा नाही घ्यायचं.
हम्म मग
पण काय मग
शंभू तुला कशी वाटली आता मग आमची anniversary?
वाटते म्हणतात पण काय हम्म सांगितले सरपंच म्हणून.
मज्जा. लिंबू खाऊ खाऊ
आ
लिंबू खाऊ.
आ तो स्वीट लिंब खाला काय लिंब
चल उठ उठ चल
गप
उठ की आता. मांडीवर कळ लागली मांडीला. बारीक आहे का मांडी बसायला?
आपण गप.
छोटली पोरं मांडी बसतात, तू काय छोटा आहे का? बोलतात का? इंग्लिश मिडियमला जातो शाळेत शिकायला.
आम तू म्हणले आधी.
मी म्हणले म्हणजे असं बोलायचं का?
आता उठाल उठतो आता गप बस.
उठ चल.
ने.